नमस्कार, मी Dr.Shivhari Wagh, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सीईटी सेलच्या वतीनं स्टेट मेरिट लिस्ट ही जाहीर झालेली आहे. आज 8 ऑगस्ट आहे. आजपासून 11 ऑगस्टपर्यंत महाराष्ट्राच्या MBBS BDSच्या पहिल्या राऊंडची चॉईस फिलिंगची प्रक्रियासुद्धा होणार आहे. उद्या ऑल इंडियाचा पहिला राऊंड, जो की MCCच्या वतीनं कंडक्ट केला गेलेला आहे, तो उद्या जाहीर होणार आहे. ओव्हरऑल जी काय एकूण MBBS ॲडमिशनची जी काय परिस्थिती असेल, ती रँकच्या संदर्भानं असेल, कॉम्पिटिशनच्या संदर्भानं असेल, ही आपल्यासमोर आलेली आहे. परंतु MCCनं जसं शेड्यूल चेंज केलं, त्याप्रमाणे बऱ्याचशा राज्यांनी आपले शेड्यूल रिवाईज केले. त्यामुळं परत एकदा महाराष्ट्राचं शेड्यूलसुद्धा थोडंसं पोस्टपोन झालेलं होतं. याच पद्धतीनं UPचं सुद्धा शेड्यूल जे आहे ते आता पोस्टपोन झालेलं आपल्याला पाहायला मिळते. थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून UPमध्ये MBBSची अजून एक संधी या संदर्भाने एक महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला मी या ठिकाणी शेअर करणार आहे. त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. सगळ्यात पहिले म्हणजे UPची रजिस्ट्रेशन आणि चॉईस फिलिंगची प्रक्रिया ही ऑलरेडी पूर्ण झालेली होती, परंतु MCCच्या वतीनं नवीन शेड्यूल रिलीज झालं आणि त्यामुळं UP DGMEने परत एकदा जे मुलं रजिस्टर्ड झालेले नाही आहेत किंवा ज्यांना UPमध्ये रजिस्ट्रेशन करून MBBSच्या प्रवेश प्रक्रियेत भाग घ्यायचा असेल, अशा मुलांच्या दृष्टीनं परत एकदा रजिस्ट्रेशनची संधी आणि चॉईस फिलिंगची संधी जी आहे ते उपलब्ध करून दिलेली आहे. नवीन शेड्यूल जे आहे ते त्यांनी रिलीज केलेलं आहे. आता हे जे शेड्यूल असेल तर हे कुणासाठी आहे? जे नव्यानं रजिस्टर होणारे विद्यार्थी त्यांच्यासाठी. जे ऑलरेडी रजिस्टर आहेत, ज्यांनी ऑलरेडी रजिस्ट्रेशन फीस भरलेली आहे, सेक्युरिटी डिपॉझिट भरलेलं आहे, चॉईस फिलिंग पूर्ण केलेली आहे, लॉक केलेली आहे, अशा मुलांचा याच्याशी काही संबंध नाही आहे. जी प्रक्रिया ऑलरेडी झालेली आहे त्याचा विचार अलॉटमेंटसाठी होणार आहे. परंतु जे मुलं अजूनही UPच्या रजिस्ट्रेशन प्रक्रियेत गेलेले नव्हते किंवा विचारात होते की महाराष्ट्राचा SML काय येतो, तो SML बघून आपण पुढचा डिसिजन घेऊ, अशा विचारात असलेले जे पालक होते, विद्यार्थी होते, त्यांच्यासाठी एक चांगली संधी आपण त्याला म्हणूया, ती उपलब्ध झालेली आहे. नेमकं शेड्यूल काय आहे ते समजून घेऊया. रजिस्ट्रेशन प्रक्रिया ही आज 8 ऑगस्ट आहे, आजपासून सुरू झालेली आहे आणि या रजिस्ट्रेशन प्रक्रियेसाठी 8, 9, 10 हे 3 दिवस उपलब्ध आहे असं आपण म्हणूया, कारण शेवटची जी तारीख असणार आहे ती 11 ऑगस्ट सकाळी 11पर्यंत आहे. तर 11 तारीख आपण ऑलमोस्ट अगदी मॉर्निंग सेशनमध्ये जर आपण रजिस्ट्रेशन वगैरे केलं तर पॉसिबल आहे, परंतु 8, 9, 10 असे 3 दिवस आपल्याकडे त्या ठिकाणी रजिस्ट्रेशनसाठी उपलब्ध आहे. यासोबतच सेक्युरिटी डिपॉझिट भरण्यासाठी जे आहे 11 तारखेपर्यंत दुपारी 2पर्यंत वेळ आहे, म्हणजे अगेन तिथे सुद्धा जवळजवळ 3.5 दिवसाचा कालावधी आपल्याला उपलब्ध आहे. यानंतर जे काय नव्यानं रजिस्टर्ड कॅन्डिडेट असतील त्यांची मेरिट लिस्ट पब्लिश होईल आणि चॉईस फिलिंगसाठी 11 तारखेपासून 13 तारखेपर्यंत त्या ठिकाणी वेळ दिलेला आहे. जे मुलं नव्यानं रजिस्टर्ड होतील ते plus already registered choice filling झालेले मुलं यांची अलॉटमेंट लिस्ट जी आहे, रिझल्ट ज्याला आपण म्हणूया, तो 14 ऑगस्टला पब्लिश होईल आणि ज्या विद्यार्थ्यांना या पहिल्या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळेल अशा विद्यार्थ्यांना रिपोर्टिंगसाठी 18 ऑगस्टपासून 23 ऑगस्टपर्यंत आणि 25 ऑगस्टपासून 26 ऑगस्टपर्यंत त्या ठिकाणी रिपोर्टिंगसाठी वेळ देण्यात आलेला आहे. थोडक्यात काय, तर खूप सोपं करून सांगतो. महाराष्ट्रामध्ये असे अनेक विद्यार्थी असू शकतात की जे रिपीटर होते, ज्यांचा स्कोअर साधारण 400, 450, 460, 465पर्यंत होता, ज्यांना अपेक्षा होत्या की महाराष्ट्रामध्ये आपल्याला MBBSला काही संधी मिळाली तर मग आपण त्याच्यामध्ये जाऊया. परंतु ओव्हरऑल SML किंवा मेरिट लिस्ट किंवा ऑल इंडिया रँकनुसार काय परिस्थिती राहणार आहे याचा जवळजवळ पिक्चर क्लिअर झालेला आहे. त्यामुळं अशा परिस्थितीमध्ये ज्या विद्यार्थ्यांची पेईंग कॅपॅसिटी आहे असे विद्यार्थी UPमध्ये MBBSसाठी जाऊ शकतात. सो तुमच्यापैकी कुणालाही UPमध्ये MBBSसाठी जायचं असेल, ही सगळी संपूर्ण प्रक्रिया करून घ्यायची असेल तर तुम्ही आमच्याशी नक्की संपर्क करा. रजिस्ट्रेशनपासनं तर सगळ्या बाबी, अगदी ॲडमिशनपर्यंतच्या सगळ्या गोष्टीच्या बाबतीत जे तर परिपूर्ण मार्गदर्शन आम्ही तुम्हाला करू. इवन दो सगळी प्रक्रियाच आम्ही करून देऊ. डिपॉझिट भरण्यापासनं, चॉईस फिलिंगपासनं सगळे टाईमली अपडेट्स, DD किती अमाऊंटचा काढायचा, रिपोर्टिंगला कुठं जायचं, अशा सगळ्या गोष्टी जे आहेत आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी सांगू शकतो. त्यासाठीची आवश्यक ती मदत तुम्हाला करू शकतो. सो MBBS करायचं आहे, साधारण बजेट, अर्थात UPत जायचं म्हणजे सोपं नाही आहे. UPमध्ये जात असताना आपण ओपन कॅटेगरीमधनं जातो, आपण त्या राज्यात डोमिसाईल नाही आहे. त्यामुळे सगळ्यात पहिले पालकांनी हे लक्षात घ्यायचं की तिथं कुठल्याही प्रकारचे कॅटेगरी बेनिफिट मिळणार नाही, पहिला भाग. दुसरा भाग, आपण त्या ठिकाणी अर्ज करत असताना फक्त प्रायव्हेट मेडिकल कॉलेजलाच आपला अर्ज जातो किंवा मायनॉरिटी इन्स्टिट्यूटला आपला अर्ज जातो, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला आपला अर्ज जात नाही. तर ओपन जे प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेस आहे त्या ठिकाणी ओपन कॅटेगरीतून जात असताना साधारण फी स्ट्रक्चर जर आपण बघितलं तर 11, 11.5 लाखापासून सुरू होतं आणि अनेक कॉलेजची आता फीस वाढलेली आहे. बऱ्याचशा कॉलेजचं फी स्ट्रक्चर आता हे 15, 16, 17, काही कॉलेजेसचं फी स्ट्रक्चर अगदी डीम युनिव्हर्सिटीप्रमाणे 19 लाखापर्यंत जाऊन पोहोचलेलं आहे. सो साधारण हॉस्टेल मेससह 75-80 लाखापासून 1 करोडपर्यंत ज्यांचं बजेट आहे अशा पालकांच्या दृष्टीनं हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. साधारण ज्या मुलाला 400, 450 मार्क्स आहे असे मुलांचं ओव्हरऑल हॉस्टेल मेससह 12, 12.5, 13 लाखाचं जर कॉलेज मिळालं तर हे जे ओव्हरऑल बजेट आहे ते 75 लाखामध्ये पूर्ण होऊ शकतं. एखाद 2 लाख रुपये ॲडिशनल आपण त्या ठिकाणी पकडू शकतो. अगदीच 250 मार्क आहे, 300 मार्क्स आहे तर अशा विद्यार्थ्यांना 18, 17, 18 लाखापर्यंतचे कॉलेजेस त्या ठिकाणी टाकावे लागतील. मग मात्र हे बजेट अराउंड 1 CRच्या आसपास जातं, विथ हॉस्टेल मेस सांगतोय.
ते महाराष्ट्रात विचारात गेलो आपण, विचार करायला गेलो तर ते अराउंड 1.5 CRपर्यंत जाईल हॉस्टेल मेससह. परंतु हे अजूनही UPमध्ये कमी मार्क्स असतानासुद्धा जर 16-17 लाख, 18 लाख इयरली फीस भरायची तयारी आहे, तर अशा विद्यार्थ्यांचं बजेट अराउंड 1 CRपर्यंत त्या ठिकाणी पूर्ण होऊ शकतं. सो ज्यांना ज्यांना ज्यांचं असं बजेट आहे, ज्यांना अशा पद्धतीनं ॲडमिशन घ्यायचं असेल, असे विद्यार्थी निश्चितपणे आमच्याशी संपर्क करू शकता. ऑफिसचा ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट ॲड्रेस या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी आपल्यासाठी देतो आहे. शेड्यूल परत एकदा शॉर्टमध्ये रिवाईज करतो. रजिस्ट्रेशन ऑलरेडी आज 8 ऑगस्ट आहे, आजपासून सुरू झालेले आहेत. 11 तारीख सकाळी 11पर्यंत वेळ आहे. 11 तारीख विसरून जा, 10 तारीखच गृहीत धरा. रिझल्ट जो आहे तो साधारण याच दरम्यान रजिस्ट्रेशन, सेक्युरिटी डिपॉझिट भरणं आणि चॉईस फिलिंगची प्रक्रिया पण लगेचच होणार आहे आणि अलॉटमेंट जे आहे ते 14 ऑगस्टला येईल. हा पहिला राऊंड आहे. पहिल्या राऊंडमध्ये तुम्हाला ॲडमिशन मिळण्याची संधी जास्त असते. त्यामुळं जे जे इच्छुक विद्यार्थी असतील त्यांनी डिरेक्टली ऑफिसला येऊन भेटा. फोनवर चर्चा करून फारसे निर्णय होत नाहीत. मी प्रत्यक्ष आपल्याला ऑफिसला भेटेल, समाधान तुमच्या सगळ्या प्रक्रियेबद्दल एकूणच सगळ्या गोष्टी समजून सांगेल आणि मग जर तुम्हाला या सगळ्या गोष्टी योग्य वाटल्या, तुमच्या बजेटमध्ये बसल्या, तर निश्चितपणे मग तुम्ही निर्णय करू शकता. सो एक महत्त्वाची अपडेट MBBSच्या ॲडमिशन संदर्भानं, ज्यांचं बजेट असेल, ज्यांचे मार्क्स साधारण 250-300च्या पुढे आहेत, अशा विद्यार्थ्यांनी नक्की कॉन्टॅक्ट करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.